नमस्कार, मी सुहास, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. खरं तर एक चांगली गोष्ट म्हणजे आज मी शिवसेनेचे फायर ब्रँड नेते, जे दररोज माध्यमांना बातम्यांचं खाद्य पुरवत असतात, ज्यांना खरं तर जेम्स बॉन्ड म्हणायला सुद्धा हरकत नाही शिवसेनेचे, असे खासदार संजय राऊत जी आत्ता आपल्याबरोबर आहेत. संजय राऊत, तुमचं खूप खूप स्वागत करतो आणि अगदी प्रथम म्हणजे तुमचं अभिनंदन आणि तुमचं पुस्तक प्रकाशन 17 मेला होत आहे, त्यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आता 100 दिवसांच्या कटू आठवणींवर पुस्तक करावं असं तुम्हाला का वाटलं?
असं आहे की आठवणींवरती पुस्तक करावं किंवा हा विषय वेगळा. मी स्वतः लिहिणारा माणूस आहे.
बरोबर.
मी दुसरं काय करू शकतो?
लिहू शकता.
एक माणूस तुरुंगात राहिलेला आहे, मग त्याच्यामध्ये मग ज्याला लिहिण्याची आवड आहे किंवा लिहिणं हे ज्याचं पॅशन आहे, तो आपला प्रत्येक अनुभव हा कागदावर लिहितच असतो. आता मी रोज अग्रलेख लिहितो,
बरोबर.
इतर काही लिखाण करतो. तुरुंगात माणूस जो बसलाय त्याला काही काम नाही आहे आणि बाहेर एवढ्या घटना घडामोडी घडतायत, अशा वेळेला आपले अनुभव कागदावरती उतरवणं, पुस्तक हा हेतू नंतर येतो. त्याचं पुस्तक झालं, लोकांना कळलं पाहिजे की देशामध्ये कोणत्या प्रकारचं शासन सुरू आहे, सत्तेचा कसा गैरवापर, यंत्रणांचा गैरवापर, लोकशाहीच्या संदर्भातल्या टोकाच्या भूमिका, या सगळ्या गोष्टी आपल्या अनुभवाच्या आधारे लिहिणं हे माझं काम आहे. आणि लोकांनी संघर्ष केला पाहिजे. सत्तेपुढे, दहशतीपुढे गुडघे टेकता कामा नये. ही जर प्रेरणा या पुस्तकातून कोणी घेणार असेल तर मला आनंद आहे.
निश्चित. दुसऱ्या प्रश्नाकडे येतो की सध्या महाराष्ट्र आहे, मराठी मन आहे की जे एका बातमीची वाट बघतायत. ती बातमी म्हणजे दोन बंधू एकत्र कधी येत आहेत. एकाने टाळी दिली आहे, दुसऱ्याने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, पण नंतर चर्चा थंडावल्या का?
असं आहे की दोन बंधू कधी येणार हे दोन बंधूंनीच ठरवायला पाहिजे ना.
पण आता ठरवत आहेत, म्हणजे त्यांनीच तर सांगितलं की
असं आहे की एकानं इच्छा व्यक्त केली, दुसऱ्यानं प्रतिसाद मग परत पहिल्यानं एक पाऊल पुढे टाकून प्रस्ताव दिला पाहिजे की राजकारणामध्ये थोडी प्रस्ताव महत्त्वाचा असतो.
दिलेला.
जेव्हा दोन पक्ष एकत्र येतात, इथे दोन भाऊपेक्षा दोन पक्ष एकत्र येत आहेत, दोघांचे स्वतंत्र पक्ष आहेत. पहिल्यानं प्रस्ताव दिला पाहिजे की आम्ही एकत्र यायला तयार आहे आणि माझा राजकीय हा प्रस्ताव आहे. चर्चा प्रस्तावावर होते. कौटुंबिक चर्चा कधी होऊ शकतात आणि ते नेहमीच होतात. राजकारणापलीकडे आहेत त्या गोष्टी. पण राजकारणामध्ये प्रस्ताव आधी यावा लागतो आणि त्यावर चर्चा होते.
पण म्हणजे टेक्निकल गोष्टींमध्ये अडकावं का? म्हणजे राऊतसाहेब, अगदी मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला सुद्धा आज मनातनं काय वाटतंय हे तुमच्या चेहऱ्यावरनं मला कळतंय. मग मी असं म्हणतो की समजा एकदा टाळीचा हात पुढे केलाय, प्रतिसादही आपण दिलेला आहे, मग पुढचं पाऊल तिकडनं उशीर होतोय, काय हरकत आहे टाकायला? आज शेवटी मराठी माणसासाठीच हे सगळं तुम्ही म्हटलेलं आहात की आपल्याला करायचंय.
त्यासाठीच करावं लागेल मराठी माणसासाठी. कारण आज महाराष्ट्रातून आणि खास करून महाराष्ट्राच्या राजधानीतून मराठी माणसाचं पूर्णपणे पतन करावं या प्रकारचं राजकारण सुरू आहे. मुंबई ही परप्रांतीय व्यापाऱ्यांची बटीक व्हावी आणि मराठी माणसांना त्यांची गुलामी करावी अशा पद्धतीचं राजकारण नुसतं सुरू नाही तर आमचं सध्याचे राज्यकर्ते अशा लोकांना बळ देत आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी shivsena का स्थापन केली 55 वर्षापूर्वी? तर मुंबईत मराठी माणसाला सन्मानानं जगता यावं, मानानं जगता यावं, त्याला त्याचे हक्क आणि अधिकार मराठी माणूस म्हणून मिळावेत म्हणून ही shivsena स्थापन झाली. आणि आम्ही सगळे त्यामुळेच इकडे आहोत. आम्ही सगळे जे आमदार, खासदार, मंत्री झालो ते त्यामुळेच झालो. काय तर आम्हाला कोणी केलं? बाळासाहेब ठाकरेंनी केलं.
बरोबर.
अर्थात भारतीय जनता पक्षाचं राजकारण जे आहे हे फोडा झोडा आहे. मराठी माणसात फूट पाडा, मराठी माणसामध्ये भेदाभेद करा, यातून आपण सगळ्यांनी बोध घेतला पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी सांगितलं की सर्व प्रकारचे मतभेद गाडून मराठी माणसाने एकत्र यायला पाहिजे. दुर्दैवानं shivsena ज्या पद्धतीनं फोडली अमित शहाने, म्हणजे मूळ शिवसेनेची चोरी करून ती एकनाथ शिंदे नावाच्या माणसाला दिली. बाळासाहेब ठाकरे यांनी shivsena स्थापन केली, मालक कोण? ते एकनाथ शिंदे. शरद पवारांचा पक्षही महाराष्ट्राच्या अस्मितेसंदर्भात काम करणारा पक्ष आहे. ते जिवंत असताना, मालक जिवंत असताना पक्षाची मालकी दुसऱ्याला दिली. हे या महाराष्ट्राच्या शत्रूचं राजकारण आहे, म्हणजे अमित शहाचं राजकारण आहे, भाजपचं राजकारण आहे. अशा वेळेला लोकांची अशी इच्छा आहे, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे की राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन पुढलं राजकारण करावं. आम्ही सगळेच त्या मताचे आहोत.
बरोबर.
आणि त्या दृष्टीनं पडद्यामागे काम चालू आहे.
पडद्यामागे काम चालू आहे. तुम्ही, कारण मी हा प्रश्न का विचारला, उद्धव ठाकरेंची कोंडी करावी, उद्धव ठाकरे एकटे पडावेत यासाठी आत्ता सगळी रणनीती महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळते.
होय.
अगदी आमरसपुरीची जेवणे होत आहेत, सकाळचा चहा नाश्ता सुद्धा होतोय, हे त्यासाठीच होतंय की हे दोन बंधू एकत्र येऊ नाहीत. म्हणून मी राऊतसाहेब तुम्हाला म्हणलं की आज तुमचा हा अधिकार आहे की तुम्ही उद्धव ठाकरेंना सांगू शकता की आपल्याकडनं एक आता जाऊ देत प्रतिसाद किंवा काय आपल्याकडनं पाऊल पडू दे.
आमच्याकडून पहिल्या दिवसापासून त्याला सकारात्मक प्रतिसाद आहे.
पहिल्या दिवसापासून. बरं, मी तर दोन्ही लोक भावांबरोबर सातत्यानं काम केलेला माणूस आहे. दोघेही माझे तितकेच जवळचे मित्र आहेत. जसं मी बाळासाहेब ठाकरेंबरोबर 40 वर्षापेक्षा जास्त काळ काम केलं, तसे राज ठाकरेंचे वडील श्रीकांत ठाकरे यांच्याबरोबर सुद्धा मी त्याच पद्धतीनं काम केलेला माणूस आहे. माझ्यासारख्या माणसाला वाटणारच की आपण एकत्र काम केलं पाहिजे. पण हे फक्त कौटुंबिक याच्यामध्ये काही नाही, याच्यामध्ये राजकीय विषय आहेत. आणि मला असं वाटतं की राजकीय विषय काही मतभेद असतील तर आमच्याकडून आम्ही संपवायला तयार आहोत. हे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत, लहान सहान किरकोळ किलमिश भांडणं मी मिटवायला तयार आहे. आमचं काय म्हणणं आहे की हे करत असताना जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही छुपी दोस्ती किंवा हातमिळवणी करू नका. ही एक किमान अपेक्षा आम्ही ठेवली तर त्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही. एकनाथ शिंदेसारखे लोक आहेत, फडणवीससारखे लोक आहेत, ज्यांनी ही shivsena फोडायला आणि महाराष्ट्र आणि मराठी माणूस कमजोर करायला हातभार लावला, जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांच्याशी तुम्ही आता हातमिळवणी करू नका. आपलं एकत्र येण्याचं नक्की असेल, ठरलं असेल तर आपणच एकत्र राहायला पाहिजे.
बरोबर.
एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काय.
तुम्ही जाणार का? आता एवढी लोक जाऊन भेटतायत, मी म्हणतो इनिशिएट का नाही होते?
होईल ना योग्य वेळ, होईल ना योग्य वेळ.
थांबलंय कुठे?
मीडियाला पाहिजे म्हणून ते होणार नाही ना. जेव्हा असं वाटलं की ही वेळ आहे तेव्हाच ते मीडियासमोर येणार.
निवडणुका आल्या
तुम्हाला काय माहिती, कदाचित भेटले पण असतील काही लोक एकत्र, मग <laughs>
ते होऊ शकतं. पण ती आशा जिवंत आहे आणि हे होऊ शकेल हे तुम्हाला नक्की वाटतंय?
नक्कीच.
नक्की. सध्या आता पुन्हा विषय आहे तो म्हणजे महापालिका निवडणुकांचा. म्हणजे दुर्दैव असं आहे की 8 वर्ष निवडणुकाच झाल्या नाहीत, त्यातली म्हणजे 3 वर्ष 5 वर्ष काही महापालिकांमध्ये गेलेली आहेत. अशा वेळेला shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातनं खूप पडझड आपल्याला बघायला मिळते. ही कशी रोखणार? पुढची रणनीती काय आहे? कारण इकडे सगळे एकत्र येत आहेत आणि रणनीती ठरवत आहेत, त्यामुळे
त्यांना तुम्ही म्हणालात ना उद्धव ठाकरे यांची किंवा आमची कोंडी करायची आहे, हे त्यांचा उद्देश आहे. कोंडी कोणाची केली जाते? चक्रव्यूहामध्ये कोणाला पकडलं जातं? अर्जुनाच्या मुलाला, जो योद्धा आहे, जो योद्धा आहे. पण महाभारत शेवटी जिंकलं कोणी?
बरोबर.
आम्ही त्या मताचे आहे. पडझडमध्ये काय आहे, आमची इमारत पक्की आहे. इमारतीवरती जे अँटिना वगैरे लावले आहेत ना ते पडले आहेत बरं का. होर्डिंग लावतात, टॉवर्स लावतात, काही इमारत आमच्या पक्क्या आहेत, पाया पक्का आहे, कळस पक्का आहे. वरचे लहान सहान गोष्टी गेल्या असतील लुटून हवा आली म्हणून, ते नेहमीच जातात. त्या
नाही, पण अगदी काल परवाची गोष्ट घोसाळकर ताई सुद्धा, पण त्यांचं बोलणं असंही नाहीये, त्या म्हणतात मी उत्तराची वाट बघतीये.
मला वाटत नाही त्या गेल्या. असं आहे की तुम्ही म्हणताय की त्या गेल्या, त्यांनी जावं असं आम्ही काय केलं?
नाराजी आहे त्यांची.
कसली नाराजी?
विधानसभेला तिकीट नाही दिलं.
हा त्यांच्या घरातला प्रश्न आहे. त्यांचे सासरेच लढले ना, का बाहेर दिलं का कोणाला?
नाही.
त्यांनी किंवा त्यांच्या घरातल्यांनी कुटुंबाने ठरवायचं होतं कोणी लढायचं ते. आम्ही त्यात पडलो नाही. कुटुंब दुःखात आहे, कुटुंब दुःखात आहे, त्यांचा मुलगा गेलाय, कोणाचा पती गेलाय त्या घरामध्ये. अशा वेळेला किमान माणुसकी जी असते ती जर आम्ही बाळगली की तुम्ही ठरवा, आणि त्यांनी ठरवलं की सासरे लढतील, त्यात आमचा काय दोष आहे? बरं, जेव्हा तिचे पती वारले तेव्हा भारतीय जनता पक्षाचे तेव्हाचे म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले, गृहमंत्री, कुत्र्याचं पिलू एखादं मेलं म्हणून काय तुम्ही सरकारला दोष देणार का? जिच्या मृत नवऱ्याला फडणवीस कुत्रा म्हणाले त्या पक्षात ती जाणार का? मला वाटत नाही.
बर,
मला वाटत नाही की आपल्या मृत पतीचा इतका भयंकर अपमान करणाऱ्या त्या पक्षात ही मुलगी जाईल.
ठीक, चांगलीच गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, सध्या तुम्ही म्हणजे युद्धविराम आपल्याकडे लागला, तिरंगा यात्रा निघाल्या, त्याच्यावर तुमची टीका आलेली आहे. तिरंगा यात्रा कसल्या काढताय, आपण काही विजयी झालेले आहोत का?
टीका कुठे करतोय, मी सत्य सांगतोय. अजून
पण पाकिस्तानला जेरीस आणलं, 100 अतिरेकी मारलेत
असं मोदी सांगतायत. चांगली गोष्ट आहे, सैन्याचं यश आहे. पण तुम्ही लाहोर, कराची, इस्लामाबादवर जाऊन तिरंगा फडकवणार होतात, त्याची आम्ही वाट बघत होतो. आणि प्रेसिडेंट ट्रम्प तुम्हाला दम देतो आणि तुम्ही युद्ध थांबवताय. प्रेसिडेंट ट्रम्प आला कुठे हिंदुस्थानामध्ये? वॉशिंग्टनवरून कशी घोषणा करू शकतो? हा एक सार्वभौम राष्ट्र आहे. अशा वेळेला प्रधानमंत्र्यांनी सांगायला पाहिजे आम्ही युद्ध का थांबवतोय. ट्रम्प सांगतोय. आंतरराष्ट्रीय स्तरावर तुम्ही हा प्रश्न नेताय देशाचा, तुम्ही नेहरूंवर टीका करता ना, तर तुम्ही काय करताय? आमची एवढीच भूमिका आहे. आणि शस्त्रसंधी झालेली आहे, तुम्ही कुठे विजय नाही मिळवलाय, शस्त्रसंधीचा विजय तुम्ही साजरा करताय, इतिहासात प्रथम करताय.
नाही, ते म्हणते ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही आमचं, आम्ही पाकव्याप्त काश्मीर घेणार आहोत.
कधी घेतायत? मग आता संधी होती घ्यायची, मग आता का थांबलात? आत्ताच संधी होती ना घेण्याची. जसं 70 वर्ष आपण म्हणतोय, हीच वेळ होती घेण्याची. आमचं सैन्य तयार होतं, तुम्ही सैन्याचे पाय का खेचले? सैन्याने चढाई सुरूच केली होती.
तुम्हाला काय वाटतं, का आपण माघार घेतली किंवा का थांबलो आपण?
राजकीय इच्छाशक्तीचा अभाव, बाकी काही नाही.
बर.
पॉलिटिकल will जे असतं ते इंदिरा गांधीकडे होतं, ते काही प्रमाणात अटल बिहारी वाजपेयींकडे होतं, ते कुठेच दिसत नाही.
राऊतसाहेब, 2019मध्ये जो महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, शरद पवारांच्या बरोबर तुम्ही गेलात, त्यांनी सगळ्यांना एकत्र आणलं. आज शरद पवार काका पुतण्याच एकत्र येण्याची भाषा करतात.
चुकीचं आहे, मला वाटत नाही असं काही घडलं आहे. या मीडियातल्या बातम्या आहेत.
शरद पवार असं म्हणालेत की आमचे दोन गट असले तरी विचार एक आहे आणि कधीही आम्ही एक येऊ शकतो.
बघा, शेवटी ते मूळ काँग्रेसचेच लोक आहे. विचार काय आहे त्यांचा कोणाला माहिती आहे का? विचार काय आहे त्यांचा? असं कोणत्या विचाराने एकत्र येणार आहेत ते? काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या लोकांचा विचार एकच असतो, आम्ही निधर्मी आहोत, आम्ही सेक्युलर आहोत, अमुक आहोत. त्या विचाराच्या पलीकडे काय विचार आहे?
तुम्हाला नाही वाटत?
मला वाटत नाही तसं. अजित पवारांचं नुकसान होईल त्यात.
अजितदादांचं नुकसान होईल?
हो, नक्कीच.
कारण असं बोललं जातंय की एक येण्याने सुप्रियाताईंचं नुकसान जास्त होऊ शकतं याच्यामध्ये.
मला वाटत नाही तसं. काय नुकसान होणार? अजित पवारच स्वीकारणार नाहीत.
बर.
अजित पवाराचं स्वतंत्र संस्थान सुरू आहे दुकान. अजित पवार दुकानामध्ये नवीन घेणार नाही कोणी.
अगदी धन्यवाद राऊतसाहेब, तुम्ही मनमोकळे उत्तरं दिलीत आम्हाला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.